चाळीसगाव शहरामध्ये आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नातून साकारलेल्या विविध विकासकामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ नुकताच खासदार स्मिताताई वाघ, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल कर्नवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यात झालेले प्रमुख लोकार्पण आणि भूमिपूजन खालीलप्रमाणे आहेत. प्रमुख लोकार्पण व भूमिपूजन. 1. संगम सेतू पुलाचे लोकार्पण. दत्तवाडीजवळील तितूर डोंगरी मेळ नदीवरील नवीन पूल संगम सेतू या नावाने लोकार्पित करण्यात आला. हा पूल पोर्टल फ्रेम ब्रिज प्रकारातील आहे, जो उत्तर महाराष्ट्रात प्रथमच उभारला गेला आहे. हा पूल 80 मीटर लांब आणि 14 मीटर रुंद आहे. पाटणादेवी रोडपर्यंतच्या पोच रस्त्याचे भूमिपूजन देखील करण्यात आले. 2. सौर ऊर्जा प्रकल्पांचे लोकार्पण. चाळीसगाव नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा योजनेसाठी दोन सौर ऊर्जा प्रकल्पांचे लोकार्पण करण्यात आले. गिरणा पंपिंग स्टेशन येथे 470 किलोवॉट क्षमतेचा प्रकल्प, जलशुद्धीकरण केंद्र डेराबडी येथे 340 किलोवॉट क्षमतेचा प्रकल्प. आर्थिक बचत. या प्रकल्पांमुळे नगरपरिषदेचे दरमहा सुमारे रु. 7,77,400 म्हणजेच वर्षाला 93 लाख रुपयांची बचत होणार आहे. 3. बहिणा मार्टचे भूमिपूजन. गणेश रोड येथे महिला बचत गटांसाठी रु. 2.67 कोटी खर्चाचे बहिणा मार्ट या अद्ययावत व्यापारी संकुलाचे भूमिपूजन झाले. यामुळे स्वयंसहाय्यता बचत गटांच्या महिलांना एकाच ठिकाणी आपली उत्पादने विकता येऊन रोजगार निर्मितीस मदत होणार आहे. 4. तितूर नदी सुशोभीकरण भूमिपूजन. रु. 5 कोटी किमतीच्या तितूर नदीच्या पर्यटन दृष्टीने सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन करण्यात आले. प्रमुख वक्त्यांचे विचार. आमदार मंगेश चव्हाण. संकल्प. राज्यातील सर्वात सुंदर व सुविधायुक्त शहर अशी चाळीसगावची ओळख निर्माण करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. नदीवरील पूल. जुन्या पुलांचे आयुर्मान संपल्यामुळे आणि मागील कामांमुळे आलेल्या अडचणींमुळे नदीवरील पुलांचे प्रश्न गांभीर्याने घेतले आहेत. हॉटेल सदानंदजवळील जुना पूल पाडून नवीन पूल बांधल्याने पूरस्थितीतील वित्तहानी थांबली आहे. इतर कामे. चाळीसगाव रेल्वे स्टेशन ते घाट रोडचे बदललेले स्वरूप, कोदगाव रोडचे काम, इच्छादेवी मंदिर येथील पुलाचे काम पूर्ण झाले आहे. तसेच भविष्यात गुजरीजवळील पुलाचा प्रश्न मार्गी लावण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. खासदार स्मिताताई वाघ. विश्वास. चाळीसगाव वासियांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आमदार मंगेश चव्हाण लोकप्रतिनिधी म्हणून नव्हे तर सेवक म्हणून अहोरात्र परिश्रम घेत आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. सौर ऊर्जा प्रकल्प. जिल्ह्यात सर्वप्रथम सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करण्याचा मान चाळीसगाव नगरपरिषदेने मिळविल्याबद्दल त्यांनी अभिनंदन केले. सुविधा. जिल्हास्तरावरील जिल्हाधिकारी कार्यालय वगळता सर्व प्रकारच्या सोयी सुविधा आमदार चव्हाण यांच्या प्रयत्नातून चाळीसगाव येथे उभ्या राहत असल्याचे नमूद केले. मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल कर्नवाल. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी, शासन आणि प्रशासन जेव्हा एकत्र काम करतात, तेव्हा खऱ्या अर्थाने जनतेच्या समस्या मार्गी लागतात, असे मत त्यांनी व्यक्त केले.
या विकास कामांच्या माध्यमातून चाळीसगाव शहरात पायाभूत सुविधा आणि आर्थिक विकासाला चालना मिळत असल्याचे दिसून येते.